नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
कर्जत जामखेड मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे प्राध्यापक राम शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रोहित पवार यांच्यात काट्याची लढत झाली होती. या लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रोहित पवार अवघ्या 391 मताचे लीड घेऊन आमदार झाले. यानंतर भाजपचे प्राध्यापक राम शिंदे यांनी आमदार रोहित पवार यांना विजयाचा फेटा बांधून आनंदोत्सव साजरा केला. यावर आमदार रोहित पवार काय म्हणाले ते आपण प्रत्यक्षच पाहूयात.
असू द्या आशीर्वाद आहे, विकासाबद्दल कटिबद्ध आहे. आपण आजारी आहात, नमस्ते, काळजी घ्या. धन्यवाद. चला, फक्त कार्यकर्त्यांना विकासाच्या बाबतीत फक्त भांडणं नको, विकासाच्या बाबतीत एकत्रित राहू, एवढंच मला आज या ठिकाणी सांगायचं.
शिंदे साहेब म्हणतील तसं.
आहेत ना, बरोबर, म्हणून भेटायला आलो. काय झालं?
साहेबांनी फेटा घालूनच दाखवून दिलं की.
ठीक आहे, चला येतो.